नमस्कार मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच झी मराठीने सुद्धा आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा टी आर पी वाढावा यासाठी काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहे. तर येत्या दोन जून पासून देवमाणूस या लोकप्रिय सिरीजमधील देवमाणूस मधला अध्याय ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर नुकताच झी मराठीने आणखी एका नव्या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या मालिकेचं नाव आहे कमळी. या मालिकेमध्ये छोट्या बयोची मोठी स्वप्न या मालिकेतून घराघरात प्रसिद्धी झोतात आलेली अभिनेत्री विजया बाबर ही मुख्य भूमिका साकारताना दिसणार आहे. विजयासोबत या मालिकेत योगिनी चौक ही सुद्धा तिच्या आईच्या भूमिकेत दिसणार आहे. अभ्यास करून मुंबईला जाणाऱ्या ध्येयवेड्या कमळीची गोष्ट या मालिकेत पाहायला मिळेल. पुस्तकात मन हिचं रमून जाई आणि आयुष्याचे धडे गिरवत राही, अशी आमची कमळी नवीन मालिका येते तुमच्या भेटीला लवकरच आपल्या झी मराठीवर, असं म्हणत झी मराठीने या नव्या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. तर झी मराठीवरील ही आगामी नवी मालिका सुद्धा इतर मालिकांचा रिमेक आहे. तर मंडळी, झी मराठीवरील आगामी कमळी ही मालिका तेलुगूवरील मुत्याला मुग्गू या मालिकेचा रिमेक आहे, जी झी टीव्हीवर सध्या सरू या नावाने सुरू आहे. तर झी कन्नडावरती कमली या नावानेच प्रसारित केली जाते. तर सध्या नव्यानं दाखल झालेल्या बऱ्याचशा मालिका या इतर मालिकांचा रिमेक आहे. याप्रमाणेच कमळी ही आगामी झी टीव्हीवरील मालिका सुद्धा इतर मालिकांचाच रिमेक आहे. आता ही नवी कोरी मालिका झी मराठीवर कधीपासून दाखल होते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. यासोबतच या नव्या मालिकेमुळे झी मराठीवरील कोणती मालिका निरोप घेते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या नव्या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.